सुटल्या. झाला झुका गौरीचा मकुटा, झिम पोरी झिम, कपाळाला झिम, झिम गेला उडून, पोरी गेला पळून, पळता पळता ठेस लागली, आंबा पिकतो रस गळीतो, लोकांचा राजा बाई झिमा खेळीतो. ए ग पोरी घाल ग झिम, अशी का लाजती. झटी बाई झटी कंबर पटी, लाल लाल गोंड झेंडा, गावपुरी झेंड्यातून काय काय आणलं, गावची नवरी पळवून आणली, बाशिंग बांधून नवरी केली. हा तू साजन तू, महादेवाच्या देवळातील महादेव तू. सजला ग गौराईचा साज सजला ग, आम्हा दोघी मायालेकीची फुगडी बघा ग. हुईया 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 हुईया. शपथ आम्ही सोडलेलीच आहे. आणि आता खिसबाई खिसचा पहिला प्रकार. खिसबाई खिस डोक्याची फोड झाली, अनेक बाई अनेक आणलाय केलाय भाऊजी तुम्ही जेवायला बसा बसा बसा. खिसबाई खिस डोक्याची फोड टाकली, अनेक बाई अनेक आणलाय केलाय भाऊजी जेवायला बसा बसा बसा. रंगलाय ग रंगलाय ग, पायातल्या घुंगऱ्याचा नाद घुमलाय ग. चिया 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 चिया. वॉशिंग मशीन मध्ये घातली तास धुवायला लुगडी, वॉशिंग मशीन मध्ये घातली तास धुवायला लुगडी. बघा बघा आम्हा मायलेकीची एक हाताची फुगडी, बघा बघा आम्हा मायलेकीची एक हाताची फुगडी. हुईया फुगडी हुईया फुगडी हुईया फुगडी हुईया फुगडी हुईया फुगडी हुईया नेसून आज नऊवारी लुगडी, नेसून आज नऊवारी लुगडी, बघा बघा आम्हा मायलेकींची चक्रधार फुगडी, बघा बघा आम्हा मायलेकींची चक्रधार फुगडी. हुईया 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 हुईया.
फुगडी. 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 फुगडी.
घालून कानातल्याची फिरकी, घालत आहे कानातल्याची फिरकी, पहा आमची तवा गिरकी, पहा आमची तवा गिरकी.
असं काय चालायचं ते?
आली की चांगली. घरातले सगळे तवे काढून ही तवा गिरकीचं सोडून. अजून एक करायचं नाही. परत लाव रे.
अडवळ घुम पडवळ घुम अडवळ घुम पडवळ घुम, पडवळीच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, पडवळीच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. हल्ली घुम पडवळ.
हा गौरीचा खेळ आहे. आमच्या लहानपणी आम्ही कोल्हापुरात खेळतोय. हिंगमिरा सुट्ट जरा कुठं खेळतात की नाहीत मला माहिती नाही आहे. चला आमचे आता शब्द बघा. चल. हिंगमीर सुट्ट जिर हिंगता
ताकता.
मोठ्यानं बोलवायचंय. चल. हिंगमीर हिंगता लव पोरी फल पोरी गमलीस पोरी गमलीस पोरी हिंगमीर हिंगता लव पोरी फल पोरी गमलीस पोरी गमलीस पोरी हिंगमीर हिंगता लव पोरी फल पोरी गमलीस पोरी गमलीस पोरी हिंगमीर हिंगता लव पोरी फल पोरी गमलीस पोरी गमलीस पोरी हिंगमीर हिंगता लव पोरी फल पोरी गमलीस पोरी हिंगमीर हिंगता पोरी फल पोरी गमलीस पोरी गमलीस पोरी.
सुट्ट जिरं. ताकता. लवणा. हलना. नाही ग पोरी. नाही ग पोरी. सुट्ट जिरं. ताकता. लवणा. हलना. नाही ग पोरी. नाही ग पोरी. सुट्ट जिरं. ताकता. लवणा. हलना. नाही ग पोरी. नाही ग पोरी. लवणा. हलना. नाही ग पोरी. नाही ग पोरी. सुट्ट जिरं. ताकता. लवणा. हलना. नाही ग पोरी. सुट्ट जिरं. ताकता. लवणा. हलना. नाही ग पोरी.
गौरीचं पहिलं गाणं आहे आमचं, बाकीचं उद्या परवा बघू काय. गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
तुझ्या गुलालाचा पार माझी साडी झाली लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
तुझ्या गुलालाचा पार माझी जोडवी झाली लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
तुझ्या गुलालाचा पार माझं पैंजण झालं लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
तुझ्या गुलालाचा पार माझ्या बांगड्या झाल्या, जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
गण्या गुलाल उधळीतो,
तुझ्या गुलालाचा भार माझी केस झाली लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो,
कृष्ण झिम्मा खेळीतो.
कृष्ण झिम्मा.
शास्त्र में बहुत शोध किया, बहुत ज्ञान अर्जित किया है. आप लोगों को तो पता ही होगा ना.
मला ह्याचा लई नाद आहे.
यहाँ भी महाज्ञानी
ना.
अच्छा नहीं, हमें उस पुस्तक की अत्यंत आवश्यकता है जिसमें तुम लोग का इतिहास लिखा है. यदि वो मिल जाता ना तो
मैं सुरक्षा कर्मी को बोलकर पुस्तकालय खुलवा देता हूँ, किंतु एक नियम है जिसे किसी भी मूल्य पर बदला नहीं जा सकता, और वो इसलिए इस नियम को स्वयं गुरु भास्करानंद जी ने बनाया है. ये पुस्तक सिर्फ पुस्तकालय में पढ़ी जा सकती है और पुस्तकालय से कोई भी पुस्तक बाहर नहीं ले जा सकते.
घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. पैंजणाच्या नादी गवर माझी खेळू दे. भाजी भाकरीचा निवाद गवर माझी खाऊ दे. गागर घुमू दे रामा पावा वाजू दे. जोडव्याच्या नादी गवर माझी खेळू दे. जोडव्याच्या नादी गवर माझी खेळू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. पैंजणाच्या नादी गवर माझी नाचू दे. भाजी भाकरीचा निवद गवर माझी खाऊ दे. दंडफुगडी करतो. दंडफुगडी दंडाची. अशी कशी अशी असं करायचं. नमस्कार नमस्कार. दोघे एकत्र करतो, थांबा. इकडे सर सर. काय दिवाळी, उद्या काय दसरा, दोन्ही पाय घसरा. तिकडे बघूनच खेळ, तू काय बोल फिरत होती. शंकर वनामधी,
साती शंकर वनामधी,
एकला धुन माझा वनामधी,
एकला वनामधी,
वन्यानं थोडं घुमिवलं,
वन्यान थोडं घुमिवलं,
गण्यानं थोडं घुमिवलं,
गण्यान थोडं घुमिवलं,
घुमिवलं तर घुमू दे ग गण्याला गल्ला घेऊन या,
घुमिवलं तर घुमू दे ग गण्याला गल्ला घेऊन या,
घुमिवलं तर घुमू दे ग गण्याला गल्ला घेऊन या,
घुमिवलं तर घुमू दे ग गण्याला गल्ला घेऊन या.
साती शंकर वनामधी,
साती शंकर वनामधी,
साती शंकर वनामधी,
साती शंकर वनामधी,
एकला धुन माझा वनामधी,
एकला वनामधी,
एकला धुन माझा वनामधी,
एकला वनामधी,
वन्यानं पैंजण घुमिवलं, गण्याला पैंजण घुमिवलं,
गण्याला पैंजण घुमवलं.
घुमिवलं तर घुमू दे ग गण्याला घरला घेऊन या.
घुमवलं तर घुमू दे ग गण्याला घरला घेऊन.
घुमिवलं तर घुमू दे ग गण्याला घरला घेऊन या.
घुमवलं तर घुमू दे ग गण्याला घरला घेऊन.
माळी दादा बैल झूप राटाला, माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला. माळी दादा बैल झूप राटाला, माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, हराळीच्या देठाला, हराळीच्या देठाला, एवढी हराळी कशाला, एवढी हराळी कशाला. गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला, गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला. उठूट माळी दादा बैल झूप राटाला, उठूट माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, हा नारळीच्या देठाला, नारळीच्या देठाला, एवढे नारळ कशाला, एवढे नारळ कशाला. गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला, गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला. माळी दादा बैल झूप राटाला, माळी दादा बैल झूप राटाला, एवढी बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, सुपारीच्या देठाला, सुपारीच्या देठाला, एवढ्या सुपाऱ्या कशाला, एवढ्या सुपाऱ्या कशाला. गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला, गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला. उठूट माळी दादा बैल झूप राटाला, उठूट माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, खारकीच्या देठाला, खारकीच्या देठाला, एवढ्या खरका कशाला, एवढ्या खरका कशाला. गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला, गणपतीच्या पूजेला गौराईच्या ओशाला. उठूट माळी दादा बैल झूप राटाला, उठूट माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला,
एवढं पाणी कशाला.
बदामाच्या देठाला, बदामाच्या देठाला, एवढे बदाम कशाला, एवढे बदाम कशाला? गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला, गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला. उठून माळी दादा बैल धू प्राटाला, उठून माळी दादा बैल धू प्राटाला, बैल धू प्राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला, बैल धू प्राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला? जास्वंदीच्या देठाला, जास्वंदीच्या देठाला, एवढी जास्वंद कशाला, एवढी जास्वंद कशाला? गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला, गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला.